हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर तुम्हाला गारगार थंडीच्या गुलाबी गुलाबी शुभेच्छा, कारण भरपूर थंडी पडलेली आहे आमच्याकडं. तर तुमच्याकडं आहे का थंडी? तर आज पण मी अशाच एक गोड अभिनेत्रीबद्दल बोलणार आहे, ज्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. एकदम सोज्वळ अशी अभिनेत्री, इमोशनल रोल करणाऱ्या, सगळ्यांना रडवणाऱ्या अशा अभिनेत्री. आणि त्यांचा जन्म आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील गडहिंग्लजमधला. त्यांचं शिक्षण झालेलं आहे कोल्हापूरमध्येच. अशा गोड अभिनेत्रीबद्दल बोलणार आहे. नृत्याची आवड असून आणि नृ नृत्याचं शिक्षण झालं असून त्यांना तो रोल कधी मिळालाच नाही. फक्त एकाच पिक्चरमध्ये त्यांनी तो रोल केलेला आहे. साधे भोरी भोळी मीरा तुला कधी कळली नाही, तुझी माझी प्रीत कधी जुळली नाही, हे एकच गाणं फक्त त्यांनी केलेलं आहे. ते एवढा डान्स आहे त्यांचा, बाकी कुठल्याही पिक्चरमध्ये डान्स नाही. सगळे इमोशनल, नुसत्या रडारडीचे ते म्हणजे फिल्म पिक्चर केलेले आहे त्यांनी. तर कोण आहे अभिनेत्री, नाव सांगू का तुम्हाला? देवता पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. आणि आत्ता बघा ते आली माझ्या घरी दिवाळी, दिवाळीमध्ये बऱ्याच जणांनी त्याच्यावरती व्हिडिओ केलेले आहेत. अशा आधी प्रेक्षकांच्या मनावरती आ अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री आशा काळेंच्याबद्दल बोलत आहे मी. तर तुम्हाला माहीत आहे का आशा काळे पिक्चर पिक्चरमधल्या अभिनेत्री माहीत आहे का तुम्हाला? कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. देवता पिक्चरमध्ये काम केलेलं आहे त्यांनी रवींद्र महाजनीबरोबर. बऱ्याच बऱ्याच हिरो हिरोंबरोबर काम केलेलं आहे. आता तेवढ्यांची नावं मी काही सांगू शकत नाही तुम्हाला. गोमू संगतीनं माझ्या तू येशील का, कुलदीप पवारबरोबर काम केलेलं आहे. ज्योतिबाच्या डोंगरावरचा तो सीन आहे, काय सीन भारी होता तो, खरं म्हणजे बघण्यासारखा. कुलदीप पवार अपंग असतात आणि नवस फेडायला जातात ज्योतिबाला, तिथला सीन आहे. नवरा त्या गर्दीमध्ये हरवून जातो, मग हिरोईनीला हिरो सापडतो. काय काय पहिले पिक्चर असायचे, आता कुठलं काय, आता काही राहिलं नाही तसं. आणि नऊवारी साडी चापून चोपून नेसणाऱ्या अभिनेत्री आशा काळे. आणि शेतकऱ्याच्या लाईवरती कायम गाणं म वाजणारं, कायम गाणं म्हणणारं, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गं बाई, हे गाणं त्यांच्यावर चित्रित झालेलं आहे. आणि तो सीन तर लय भयानक आहे. जेव्हा गॅलरीतनं बाळ खाली पडतं, भयानक सीन आहे तो.
विक्रम गोखलेवर प्रेम असून ते काय त्यांचं प्रेम सक्सेस झालं नाही. त्यांना टाटा करायच्या नादामध्ये सगळा कार्यक्रम उलटा झालेला आहे त्या सिनेमामध्ये. मला थोडीफार माहिती आहे तेवढी मी सांगत आहे. मी तो पिक्चर बघितलेला आहे. भरपूर असे सिनेमे आहेत आशा काळ्यांचे. कुलस्वामिनीचे ते महालक्ष्मीच्या मंदिरातला एक सीन आहे. परत बारा ज्योतिर्लिंगाचा वर पिक्चर केलेला आहे, त्याच्यात पण आहेत त्या. म्हणजे छान छान पिक्चर दिलेले आहेत. मोठी भावजई आणि त्या भावजईने सांभाळलेली आपले दीर, परत नणंदबाई कशा सांभाळलेल्या आहेत ते पण त्यांनी बरोबर म्हणजे एकदम वास्तव असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि खरोखर त्यावेळेस असे पिक्चर होते ना की ते पिक्चर जर बघितले ना तर अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायचं. आता तसे पिक्चर पण राहिले नाहीत आणि तशा नटनट्या पण राहिल्या नाहीत आणि जुनं ते जुनं. तर बघा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडलं का आणि आवडत असल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. जरा जुन्याला उजाळा म्हणून, नवीन उजाळा म्हणून थोडंफार मला जेवढं माहीत आहे तेवढं आपलं थोडक्यात मी सांगत आहे. तुम्हाला आवडत असलं तर आवडतात म्हणून सांगा, नसेल आवडत तर नाही आवडत म्हणून सांगा. असं काय आपली जबरदस्ती नाही की माझे तो व्हिडिओ तुम्हाला आवडलेच पाहिजे ह्या मताची नाही मी. नाही आवडले तर नाही म्हणून सांगा, आवडलं तर आवडतात म्हणून सांगा. तर बघा तुम्हाला कसं वाटलं. आणि कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ का नाही पूर्ण बघा. आणि त्याशिवाय व्हिडिओला माझ्या ना कमेंट पण करू नका, कारण लोक काय करतात जरासा व्हिडिओ बघतात आणि वाव काय बरं व्हिडिओ, मला तसं नको आहे. आवडतात तर आवडतात म्हणून सांगा, नाही आवडतात नाही म्हणून सांगा. आपली काय कोणावर जबरदस्ती नाही. तर चला बाय बाय, इथंच आता बंद करते व्हिडिओ मी.